नमस्कार मित्रांनो, आज 28 march 2024. आज महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण दुपारी आणि दुपारनंतर बघायला मिळण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे काही भागामध्ये आज पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत आज पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये उष्णतेची लाट आपल्याला बघायला मिळू शकते. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सध्याच्या स्थितीला बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेची चक्राकार स्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे जो काही किनारपट्टीलगतचा भाग आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होत आहे, तर काही भागांमध्ये पाऊस देखील बघायला मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महाराष्ट्रात देखील काहीसा वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रालगत कोकण विभागालगत एक हवेचे जोड क्षेत्र बनलेले आहे. या जोड क्षेत्राच्या प्रभावामुळे दक्षिण केरळपर्यंत मित्रांनो राज्यात वातावरणात काहीसा बदल आपल्याला बघायला मिळेल. काही भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये पाऊस देखील बघायला मिळू शकतो. राज्यात बहुतांश भागामध्ये उन्हाच्या झळा आहे ते असह्य होऊ लागल्या आहेत. उन्हाची ताप वाढल्याने विदर्भ, विदर्भाचा आसपासचा परिसर अक्षरशः भाजून निघत आहे. विदर्भातील अकोला येथे राज्यातील यंदाच्या हंगामातील उच्चांकी तापमान 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने देखील वर्तवली आहे. पूर्व विदर्भापासून उत्तर अंतर्गत कर्नाटकपर्यंत समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय बघायला मिळत आहे. राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत असून उन्हाचा चटका वाढतानाच बघायला मिळत आहे. दुपारच्या वेळी ज्या काही उन्हाच्या झळा आहेत ते असह्य बघायला मिळत आहे. उकाड्यात मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला बघायला मिळाली आहे. घामाच्या धारा वाहताना बघायला मिळत आहे. हवेचा जो वेग आहे तो एकदम अक्षरशः कमी झाल्यामुळे बहुतांश भागामध्ये उकाडा जाणवत आहे. सद्यस्थितीला मागील 24 तासामध्ये देशातील अकोला हे सगळ्यात उष्ण ठरले असून अकोल्यात राज्याचे हंगामातील उच्चांकी तापमान 40 अंशाच्या पुढे म्हणजेच 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच अमरावती, वर्धा, सोलापूर, मालेगाव, यवतमाळ, परभणी येथे बहुतांश ठिकाणी तापमान 40च्या आसपास किंवा काही ठिकाणी 40च्या पुढे देखील बघायला मिळाले. बहुतांश भागामध्ये जे काही तापमान होतं ते 38 अंशाच्या पुढेच बघायला मिळालं. बऱ्याच भागामध्ये 40 अंशाच्या पुढे देखील पारा तापमानाचा सरकताना बघायला मिळाला.
तर मित्रांनो, आज बहुतांश भागामध्ये उन्हाचा चटका आणखी काहीसा वाढणार आहे. तापमानात आणखी थोडीफार भर आज बघायला मिळू शकते. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत थोडंफार विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ढगाळ वातावरण काही काही भागामध्ये बघायला मिळेल. हे वातावरण नेमकं नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील तुरळक परिसरामध्ये, तसेच इकडं नगरच्या तुरळक भागामध्ये, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूरच्या तुरळक परिसरामध्ये मुख्यत्वे करून दुपारी 2-3 नंतर विखुरलेल्या स्वरूपात फक्त काही काही ठिकाणी ही ढगाळ स्थिती आपल्याला बघायला मिळेल. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, तरी पण एखाद्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत नाकारता येणार नाही. मराठवाड्यात देखील मित्रांनो संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. आज तशी पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर. उद्या मित्रांनो थोडंसं आणखी ढगाळ वातावरण काही भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणालगतच्या काही परिसरामध्ये उद्या पाऊस देखील बघायला मिळू शकतो. इतरत्र देखील वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. तशी आपण उद्या सकाळची अपडेट देऊच. हा होता आजचा महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.